नमस्कार. गायन प्रशिक्षणाच्या पुढील भागात आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजपर्यंत आपण स्वरांमध्ये सर्व गोष्टी कशा घ्यायच्या, अलंकार असतील, राग असतील, हे सर्व बघितलं. आता आपण त्याच सर्व गोष्टी तालासोबत कशा घ्यायच्या त्या बघणार आहोत. तर बघूयात मुलांसोबत. ह्या आधीच्या भागांमध्ये आपण अलंकार वेगवेगळे कसे घ्यायचे स्वरांमध्ये हे पाहिलं होतं. आता ह्या एपिसोडमध्ये आपण ते तालासोबत कशी घ्यायची ते पाहूयात. तुम्ही ताल तर आधी हातावर दिलेलाच आहे, त्रिताल. तर एकदा त्रिताल हातावर देऊन दाखवा बरं.
धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा.
आता ह्याच्याच आपण तीन लयी घेणार आहोत. तीन आवर्तनामध्ये तुम्हाला त्याचे सात आवर्तन म्हणायचे आहेत. पहिल्यांदा एका आवर्तनात एक पूर्ण अलंकार, दुसऱ्यांदा एका आवर्तनात दोनदा अलंकार आणि तिसऱ्या वेळेस चार वेळेस अलंकार म्हणायचा. एकदा तबल्यावर आपण ताल वाजवून दाखवूयात त्यांना.
ताल त्रिताल.
आलं लक्षात?
हो.
आता याच्यासोबत पहिला अलंकार आपल्याला म्हणायचा आहे.
सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा.
आता आपण दुसरा अलंकार बघणार आहोत जो की असेल दादरा तालामध्ये. आणि त्यासाठी आपण एकदा दादरा ताल हातावर कसा देतात तो बघूया आणि नंतर तबल्यावर कसा वाजतो ते बघूया.
ताल दादरा. धा धी ना धा ती ना धा.
धा धी ना धा ती ना.
सा रे.
रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा.
ओके. तिसरा जो अलंकार आपण बघितला होता तो आहे केरवा तालामध्ये. आणि केरवा ताल एकदा आपण हातावर कसा देतात तो बघूयात आणि नंतर तबल्यासोबत कसा वाजतो ते बघूयात.
ताल केरवा. धा गे न ती न क धी न धा.
धा
छान.
धा गे न ती न क धी न धा.
आता म्हणायचा अलंकार.
सा रे ग म रे ग म प ग म प ध म प ध नि प ध नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा.
छान. आता आपण पुढचा अलंकार जो बघणार आहोत तो झपतालात आहे. झपताल एकदा हातावर देऊन दाखवा आणि
ताल झपताल. धी ना धी धी ना ती ना धी धी ना धा.
धी ना धी धी ना ती ना धी धी ना.
सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प ग म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा.
आता पुढील जो अलंकार आहे तो एक तालामध्ये आहे. एक ताल आधी आपण हातावर कसा देतो बघूया आणि नंतर तबल्यासोबत बघूया.
ताल एक ताल. धिन धिन धागे तिरकिट तूना कत्ता धागे तिरकिट तीना.
धिन धिन धागे तिरकिट दूना कत्ता धागे तिरकिट धीना धिन.
सा ग ग रे रे म म ग ग प प म म ध ध प प नि नि ध ध सा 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 ध ध नि नि प प ध ध म म प प ग ग म म रे रे ग ग सा सा.
याआधी आपण भूपाली राग हा संपूर्ण बघितला आहे, जसं की त्याची माहिती, त्याचे वादी संवादी स्वर वगैरे काय असतात इत्यादी. त्याचप्रमाणे त्याचे आरोह अवरोह पकड, त्याची स्वरमालिका आणि त्याची चीज किंवा बंदिश हे संपूर्ण पाहिलेले आहे. परत एकदा आपण ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत, कारण त्याची जी स्वरमालिका आहे किंवा त्याचं जी बंदिश किंवा चीज आहे ती आपल्याला आता तबल्यासोबत बघायची आहे. तर आधी सर्वात आधी आपण माहिती घेऊया. भूपाली हा राग कोणत्या थाटातून निर्माण होतो?
कल्याण.
या रागाची जाती काय आहे?
औडव औडव.
खूप छान. या रागाचा गायन गान समय काय आहे?
रात्रीचा पहिला प्रहर.
रात्रीचा पहिला प्रहर. आता पुढे सांगा मला ह्याचा वादी स्वर आणि संवादी स्वर काय आहे?
वादी स्वर गांधार, संवादी स्वर धैवत.
शाबास. आणि वर्जित स्वर कोणते आहेत या रागात?
म आणि नि.
हा, म्हणजेच मध्यम आणि निषाद हे स्वर या रागांमध्ये वापरले जात नाहीत. तर या रागाची जाती त्याच्यामुळे काय होते?
औडव औडव.
हम्म आणि हा राग राग वैशिष्ट्य काय आहे याचं?
हा राग भक्तिरस पूर्ण आहे.
खूप छान. आता ह्याचे आरोह अवरोह पकड म्हणायचे, मध्यम आणि निषाद हे दोन स्वर सोडून याचे आरोह अवरोह म्हणायचे आपल्याला.
हो. वर्जन. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा ग रे सा ध सा रे ग प ग ध प ग रे सा.
आता स्वर मालिका त्रितालामध्येच घ्यायची ती, पण नवव्या मात्रेपासून.
सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग ग प ध सा रे सा ध प सा प ध प ग रे सा ग प ध सा रे सा ध प सा प ध प ग रे सा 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 ध प ग रे सा रे ग प ग ध प ग सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग ग ग प ध प सा सा ध ध सा रे ग रे सा ध ग ग प ध प सा सा ध ध सा रे ग रे सा ध ग ग रे सा रे सा ध प सा प ध प ग रे सा ग ग रे सा रे सा ध प सा प ध प ग रे सा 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 ध प ग रे सा रे ग प ग ध प ग सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग सा सा ध प ग रे सा रे सा सा ध प ग रे सा रे सा सा ध प ग रे सा रे ग प ग ध प ग.
गणपती बाप्पाच्या बंदिशीने आपण आता भूपाली रागाची सुरुवात करणार आहोत.
करी नमन तुझ आज गणेशा, करी नमन तुझ आज गणेशा, विघ्नहरा भवतारक ईशा, विघ्नहरा भवतारक ईशा, करी नमन तुझ आज गणेशा, करी नमन तुझ आज गणेशा. सकलारंभी प्रार्थित तुझसी सकलारंभी प्रार्थिती तुझसी सकल कला माझी परिपूर्ती, सकल कला माझी परिपूर्ती, ज्ञान मार्ग दावी अविनाशा, ज्ञान मार्ग दावी अविनाशा, करी नमन तुझ आज गणेशा, करी नमन तुझ आज गणेशा, करी नमन तुझ, करी नमन तुझ, करी नमन तुझ आज गणेशा.
आतापर्यंत आपण वेगवेगळे ताल बघितले, अलंकार बघितले, राग भूपाली बघितला, भूपालीमध्ये स्वरमालिका, आरोह अवरोह, पकड, बंदिश अशा वेगवेगळ्या गोष्टी बघितल्या. पण भूपाली रागाचा आपण काय वापर कसा करणार, म्हणजे कुठे करणार, कसा करणार?
खूप छान प्रश्न. तर वापर कसा करणार हे सांगण्याआधी मला काही सांगावंसं वाटतं की आपलं जे संगीत आहे, शास्त्रीय संगीत, हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत जे आहे ते इतकं व्यापक आहे आणि म्हणजे काय म्हणता येईल की त्याचा आपण परमेश्वर पर्यंत पोहोचण्यासाठी तर निश्चितच उपयोग करतो, परंतु एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आता समजा हा राग भूपाली आपण शिकलो, आता भूपाली रागाचा गायन समय काय तुम्हाला सांगता येईल की नाही?
रात्रीचा पहिला प्रहर.
रात्रीचा पहिला प्रहर. तर मग रात्रीच्या पहिल्या प्रहराच्या म्हणजे संध्याकाळी सहा ते नऊ या वेळात जेव्हा आपण भूपाली हा राग ऐकतो तेव्हा निश्चितच आपल्या मनाला खूप प्रसन्नता मिळते आणि ते एक प्रकारे ती एक साधना होते. त्या वेळात जर आपण ते ऐकलं ती एक प्रकारची साधना होते आणि त्या साधनेतून छोट्या छोट्या गोष्टींपासून मोठ्या मोठ्या गोष्टींपर्यंत आपण पोहोचू शकतो. जसं की त्या वेळामध्ये हा राग जेव्हा आपण ऐकतो त्यावेळेला आपल्या पोटाशी संबंधित सर्व विकार जे आहेत ते आपले नष्ट होतात. पण ते ऐकण्याची वारंवारता मात्र हवी ना, म्हणजे एकन दिवस दोन दिवस ऐकून आपण सोडून दिलं तर ते जमणार नाही. तर आपल्याला वारंवार दोन तीन महिने ते ऐकावं म्हणावं लागेल तर ती गोष्ट शक्य होणार आहे. आणि ही झाली बेसिक गोष्ट. पण जेव्हा तुम्ही इन्व्हॉल्व्ह होऊन लक्ष देऊन ते राग तो ऐकता, म्हणता, वाजवता त्यावेळेला काय होतं की तुमची साधना इतकी लागते की त्यातनं आपोआप तुमच्यासोबत इतर चांगल्या गोष्टी घडत जातात. म्हणजे जसं की तुमचं अभ्यासातलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, अजून तुम्हाला ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी करायच्या आहेत त्या आपोआप तुमच्यासोबत होत जातात. आणि संगीतोपचारामध्ये असे अनुभव खूप जणांना आज देखील येतात. तर हे झालं आपण का करतो ते. आणि आता तुझा प्रश्न आहे की त्याचा उपयोग काय? त्याचा उपयोग आपण खूप काही कारणांसाठी करून घेऊ शकतो. जरी याचा गाणं समय रात्रीचा पहिला प्रहर असला तरी कसं आहे माहिती का, अनेक भूपाळीची गीतं जी आहेत, म्हणजे पहाटे देवाला उठवण्याची जी गीतं आहेत ती ह्याच रागावर आधारित आहेत. आणि म्हणजे जसं आपण म्हणू शकतो राग एक, पण त्याचे मूड खूप वेगवेगळे असू शकतात. जसे नवरस असतात, जरी भक्तिरसपूर्ण हा राग असला तरी यातून नव नवरसाची निर्मिती करणं हे एका संगीतकाराला जमू शकतं. जसं की भूपाळी अनेक आहेत, घन घनश्याम सुंदर आहे. त्यानंतर देवाची जी गीतं आहेत, हे गोविंद हे गोपाल, जेव्हा आपण ते म्हणतो भूपाली रागावर आधारित तेव्हा आपोआप ती तल्लीनता साधून येते. त्याचबरोबर इतर सुद्धा फिल्मी गीतं सुद्धा ह्याच्यावर असतात. जसं की तुम्ही सर्वांनीच ते ऐकलेलं असेल, देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए. त्यानंतर ह्यातनंच वात्सल्य देखील निर्माण होऊ शकतं. जसं की अनेकांनी ते गाणं ऐकून लहानपणी झोपलेले आहेत. चंदा है तू मेरा सूरज है तू, हे गीत देखील भूपाली रागावरच आहे. आणि जसं भूपाळीचं म्हटलं मी तसं हिंदीत अजून एक गाणं आहे ज्योती कलश छलके, हे देखील अनेकांनी ऐकलेले आहे. किंवा अजून सुद्धा मंदिरांमध्ये पहाटेच्या वेळेत जेव्हा हे गीत लागतं त्यावेळेला खूप छान वाटत असतं. त्याचबरोबर जाऊ तोरे चरण कमल परवारी, अतिशय सुंदर गीत आहे भूपाली रागातलं, शंकराभरणमचं. तर अशी अनेक गीतं आहेत. मला आता असं वाटतं की अशी गीतं तुम्हाला सुद्धा सादर करता येऊ शकतात. तर तुम्ही पण एक छोटी छोटी झलक दाखवताल का सर्वांना? आवडेल ना?
हो.
आता हे मी गाणे सांगितले, ह्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणती माहिती सांगा बरं. तू सांग आधी.
माय भवानी, माय भवानी तुझे लेकरू हे गीत सुद्धा भूपाली रागावर आधारित आहे.
बरोबर आहे. तुला कुठलं माहिती आहे?
अबीर गुलाल उधळीत रंग.
हा, खूप छान. आणि तसंच आपण नेहमीच ऐकतो रामायण, म्हणजे रामनवमीच्या काळात तर असतंच ते, परंतु एक अतिशय सुंदर रचना ती आहे, ज्याला आपण काय म्हणतो, तू सांगू शकशील?
सुबह श्री राम प्रभू एकती.
हा, तर हे कशातलं आहे?
गीत रामायण.
गीत रामायण मधलं. गीत रामायण मधल्या अनेक सुंदर रचना आहेत, त्यातली ही एक भूपाली रागातली आहे. आपण थोडीशी झलक बघूयात का ह्या सगळ्या गीतांची?
हो.
अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
खूप छान अमोल.
माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. तूच दिलेली मंजुळवाणी, डोळ्यांमधले निर्मळ पाणी. तूच दिलेली मंजुळवाणी, डोळ्यांमधले निर्मळ पाणी. तुझ्या पूजना माझ्या पदरी, या विण दुसरे नाही. सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
श्री राम श्री राम श्री राम स्वये श्रीराम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, हा पुत्र सांगती चरित पित्याचे. ज्योतीने तेजाची आरती, ज्योतीने तेजाची आरती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
आजच्या मालिकेची सेवा प्रभू रामचंद्र आणि स्वामी समर्थ स- महाराजांच्या चरणी अर्पण करून आपण इथेच थांबूया. धन्यवाद.